मूलनिवासी बहुजन समाजाचे राष्ट्रीय प्रचारक माननीय RS Yadav sir यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. मौर्य क्रांती महासंघाच्या वतीने यंदाचा सत्यशोधक समाज प्रबोधनकार पुरस्कार, या पुरस्कारासाठी माननीय RS Yadav sir यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. दरवर्षी सत्यशोधक विचारांचे अनुयायी, महान कर्मयोगी, विचारांना प्रत्यक्ष कृतीची जोड देऊन ज्यांनी समाजात एक आदर्श निर्माण केला, ते आमचे प्रेरणामूर्ती माननीय मारोती मामा पिसाळ यांच्या आठवणीत मौर्य क्रांती महासंघ आणि कावलगावचा पिसाळ परिवार यांच्या वतीने या पुरस्काराची घोषणा करण्यात येते. यापूर्वी सप्तखंजिरी वादक, समाज प्रबोधनकार माननीय सत्यपाल महाराज, राष्ट्रीय कर्मचारी फेडरेशनचे माननीय SL Akkisagar साहेब आणि प्रसिद्ध लेखक गोविंदराम शुरनर या मान्यवरांना माननीय मारोती मामा पिसाळ यांच्या आठवणीत सत्यशोधक समाज प्रबोधनकार या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. या वर्षीचा हा सन्मान प्रसिद्ध विचारवंत, तत्वचिंतक, राष्ट्रीय प्रशिक्षक माननीय RS Yadav sir यांना प्रदान करण्यात येत आहे. माननीय यादव सरांनी माननीय मारोती मामा पिसाळ यांना खूप जवळून पाहिले आहे, अनुभवले आहे. माननीय मारोती मामा पिसाळ यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंच्या सत्यशोधक विचारांचा समाज घडवण्यासाठी अखेरच्या श्वासापर्यंत प्रयत्न केले आणि मामांच्या या प्रयत्नांना यश देखील मिळाल्याचे दिसून येते. आज रोजी पिसाळ मामांच्या विचारांचा आणि कार्याचा वसा आणि वारसा माननीय RS Yadav sir जपताना दिसत आहेत. माननीय यादव सर यांनी धनगर आणि समस्त बहुजन समाजात स्वतःचे एक आदराचे स्थान निर्माण केले आहे. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता या आदर्श विचारांची पाठराखण करणारे यादव सर बहुजन महापुरुषांच्या आणि महामातांच्या विचारांचा आणि कार्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी देशभर पायाला भिंगरी लावून फिरत आहेत.
आजवर झालेल्या त्यांच्या हजारो भाषणांमधून त्यांनी बहुजन समाजाला जागवण्याचे काम अविरतपणे केले आहे, करत आहेत. आपल्या अभ्यासपूर्ण मांडणीतून अगदी महात्मा गौतम बुद्ध, सम्राट अशोक यांपासून ते संतांची चळवळ असेल, छत्रपती शिवराय ते होळकरांची विरासत आणि फुलेशाहू आंबेडकर ते संत गाडगेबाबा या बहुजन महापुरुषांनी चालवलेली चळवळ या संबंधातले मूलभूत चिंतन, बहुजन समाजाची वर्तमानकालीन स्थिती आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून घ्यावयाचा वेध याचे अचूक विश्लेषण साध्या, सोप्या आणि सहजपणे आपल्या अमोघ वाणीतून जनमानसांच्या मन आणि मेंदूला वैचारिक खाद्य पुरवणाऱ्या माननीय RS Yadav सरांना यंदाचा हा सन्मान प्रदान करण्यात येत आहे. माननीय यादव सरांनी या सन्मानाचा स्वीकार करावा आणि 29 डिसेंबर 2024 रोजी चांदवड येथे होऊ घातलेल्या राज्यस्तरीय धनगर जागृती परिषदेला उपस्थित राहून सरांनी धनगर बहुजन समाजाला मोलाचे मार्गदर्शन करावे ही नम्र विनंती. आणि धनगर बहुजन समाजातील भावांनी आणि बहिणींनी देखील मोठ्या संख्येने या परिषदेला उपस्थित राहून या विचार प्रक्रियेचा भाग बनावे असे आम्ही मौर्य क्रांती महासंघाच्या वतीने विनम्र आवाहन करत आहोत. माननीय यादव सर हे जदीद जवळा, तालुका माजलगाव, जिल्हा बीडचे रहिवासी आहेत. इंग्रजी भाषेवर त्यांचे विशेष प्रभुत्व आहे. मूलनिवासी बहुजन समाजात वैचारिक क्रांती व्हावी यासाठी सर राष्ट्रीय पातळीवर प्रचारकाची भूमिका पार पाडत आहेत. माननीय RS Yadav सरांच्या भावी वाटचालीस मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सरांचे पुन्हा एकदा मौर्य क्रांती महासंघाच्या वतीने आणि मूलनिवासी बहुजन समाजाच्या वतीने हार्दिक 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 अभिनंदन.